अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राची झोळी ही खाली आहे. मविआ यामुळे आक्रमक झालेली बघायला मिळते. संसद भवनाबाहेर मविआच्या खासदारांचं आंदोलन बघायला मिळत आहे. मविआ खासदारांची मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. बिहार आणि आंध्र प्रदेशवरती लयलूट, महाराष्ट्राचा खिसा मात्र खाली असल्याची तक्रार केली जाते. तर अर्थसंकल्पात महाराष्ट्राची झोळी खाली असल्यामुळे आता मविआ चांगलीच आक्रमक झालेली आपल्याला बघायला मिळते. दिल्लीतली आपण दृश्य पाहतोय. मविआचे खासदार हे चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळते. मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी बघायला मिळते. संसद भवनाबाहेरचं हे आपण आंदोलन पाहतोय. मविआचे खासदार हे आंदोलन करतायत. संसदेच्या प्रवेशद्वारावरती आंदोलन सुरू आहे.
उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र हे एक मोठं राज्य आहे आणि आम्हाला अपेक्षा होती की महाराष्ट्रासाठी या बजेटमध्ये काहीतरी मोठी अनाऊन्समेंट केली जाईल, कारण महाराष्ट्र आणि मुंबई हे देशाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल किंवा रेव्हन्यू देतात. त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की या बजेटमध्ये आमचा उल्लेख असेल, परंतु दुर्दैवाने साधा उल्लेखसुद्धा महाराष्ट्राचा या बजेटमध्ये नाही, हे या ठिकाणी मी दुर्दैवाने सांगू इच्छिते.
प्रथम प्रतिक्रिया अशी आहे की शेतकऱ्यांसाठी काही दिलेलं नाही आहे, विशेष काही दिलेलं नाही आहे ना आपल्या महाराष्ट्रासाठी काही त्यांनी विशेष काही सांगितलं. प्रथम प्रतिक्रिया अशी आहे की शेतकऱ्यांसाठी काही दिलेलं नाही आहे, विशेष काही दिलेलं नाही आहे ना आपल्या महाराष्ट्रासाठी काही त्यांनी विशेष काही सांगितलं.
महाराष्ट्राला तुम्ही विचारल्याप्रमाणे महाराष्ट्राला काय मिळालं, तर मी महाराष्ट्राला भोपळा मिळाला असं म्हणेल. कारण संपूर्ण बजेटमध्ये पाहत असाल तर बिहार, आंध्र, राजस्थान, आंध्र अशासारख्या राज्यांना त्यांनी फार मोठं पॅकेज दिलं आहे. फार मोठ्या मोठमोठ्या योजना त्यामध्ये तिथं जाहीर केलेल्या आहे. परंतु महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून या बजेटमध्ये पूर्णतः भोपळा दिला गेलेला आहे.
महाराष्ट्राच्या दुसरं करण्यात आलेली नाही, फक्त बिहारसाठी त्यांनी घोषित केलेलं आहे. आता घोषित केलेलं आहे, देणार तेव्हा देणार, परंतु फक्त बिहारसाठी केलेलं आहे. बाकीच्या अनेक स्टेटसाठी किंवा राज्यांसाठी त्यांनी काही केलं नाही, महाराष्ट्रासाठी काही केलं नाही. आदिवासींसाठी योजना आणण्याचं केलं, पण त्याच्यामध्ये तरतूद किती आहे आणि कशा प्रकारची योजना राबवली जाईल याच्याबद्दल काही सविस्तर सांगण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र हा या बजेटमध्ये वंचित राहिलेला आहे आणि हा budget एकतर्फी budget आहे. ज्या लोकांसोबत त्यांचं जुळतं आणि ज्यांना त्यांना सोबत ठेवायचं त्यांना पॅकेज द्यायचं आणि बाकीच्या लोकांना द्यायचं नाही, ही शोकांतिका आहे.